नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान दोन हजार नऊ सालीच राष्ट्रवादी काँग्रेस ही शिवसेना किंवा भाजपसोबत जाणार होती याबाबत चर्चा देखील झाली होती आणि तेव्हा त्या ते चर्चेत मी देखील होतो असा मोठा गोपस्फोट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि का खासदार सुनील तटकरे यांनी एका मुलाखतीत केला सोबत के एक आहे दरम्यान भाजपसोबत गेल्यानंतर अजित पवारांवर जे आरोप केले जात आहेत त्या आरोप एकतर्फे आहेत त्या आरोपात तथ्य नाही भाजपसोबत चर्चा ही दोन हजार एकोणीस किंवा दोन हजार चौदापासून पासून नाही तर दोन हजार नऊ सालापासूनच सुरू होती असं विधान करत सुनील तटकर यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवी खळब उडून दिली आहे दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांचा सगळा रोग हा शरद पवार यांच्याकडे होता पण याबाबत त्यांनी कुठेही थेट नाव मात्र घेतलं नाही दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सुनील तटकर यांनी केलेलं हे विधान अत्यंत महत्त्वाचं आहे कारण यामुळे आता नव्या राजकारणाला सुरुवात होण्याची शक्यता आहे त्याचबरोबर आम्हाला असं अजिबात वाटत नाही की आम्हाला ट्रॅप करण्यात आलं आम्ही एक भूमिका घेऊन जी स्वर्गीय चव्हाण साहेबांनी वारंवार मांडली तो काळ साठ वर्षापूर्वीचा होता कि बहुजनांच्या हितासाठी सत्तेत असलं पाहिजे आज आम्ही नक्कीच दावा करू शकतो की आमच्या सत्तेतील सहभागानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील आमदारांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मिळाला आणि त्या भागाचा विकास झाला भाजपसोबत जाण्याचा निर्णय काल किंवा आज झाला असं वक्तव्य जी काही मंडळी करत आहेत नव्हे तर कळस करून जे काही दावा करत आहेत त्यांना पुन्हा सांगू इच्छितो की भाजपसोबत जाण्याचा निर्णय दोन हजार चौदापासूनच पासूनच होता दोन हजार नऊ सालापासून देखील मी सांगतोय दोन हजार नऊ साली सुद्धा एक क्षण असा आला होता की आम्ही आणि शिवसेना महाराष्ट्रात तेव्हा बाळासाहेब हयात होते अशी पण चर्चा जवळपास एका विशिष्ट स्टेजपर्यंत जाऊन पोहोचली होती हे मी जबाबदारीने सांगतोय दोन हजार नऊमध्ये त्यावेळेला सुद्धा भाजपसोबत युती व्हावी अशी चर्चा चालू होती मी दोन हजार नऊबद्दलच बद्दलच बोलतोय एकदम खात्रीशीरपणे माझ्या या दाव्यावर प्रत्युत्तर करावं मी कुठे कुणाला कधी आम्हाला बोलावून काय सांगितले हे सविस्तर सांगेन 2014 मध्ये देखील आपण पाहिलं की निकाल येण्याआधीच आम्ही भाजपला पाठिंबा दिला तेव्हा भाजपने कुठे पाठिंबा मागितला होता तसेच दोन हजार नऊ मध्ये एकतर केवळ शिवसेना किंवा मग फक्त भाजप याबाबत ज्या चर्चा झाल्या तेव्हा मी देखील होतो चर्चेत पण त्याबाबत मी आता सगळंच सांगणार नाही दरम्यान दोन हजार नऊ लावून जुळून आलं नाही दोन हजार चौदाला पण जुळून आलं नाही दोन हजार सोळाला पण आम्ही सरकारमध्ये जाणार होतो लोकसभेची जागा ठरल्या होत्या पालकमंत्री पद खाती ठरली होती नाही तेव्हाही जुळून आलं तेव्हाही एवढ्यासाठी जुळून आलं नाही की शिवसेना सोबत असेल हे आम्हाला भाजपने सांगितलं आम्ही सांगितलं नाही शिवसेना नको आजी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेना आहे दोन हजार सोळाला ती एक संघ होती माझ्या म्हणण्याचा अर्थ हाच आहे की आता जे केलं ते दादांनी केलं असं जे सांगण्याचा केविलवाना प्रयत्न केला जातोय त्याबाबत सत्य सांगितलं गेलं पाहिजे असा खळबळजनक दावा हा सुनील तटकरेंकडून करण्यात आला आहे आता सुनील तटकरेंच्या या विधानावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटकाय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे